नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
क्रीडा व युवक सेवा संचालनालय पुणे जिल्हा क्रीडा परिषद परभणी व परभणी जिल्हा बॉक्सिंग असोसिएशन परभणी यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय शालेय ग्रामीण बॉक्सिंग क्रीडा स्पर्धा सन 2025-26 परभणी जिल्हा क्रीडा संकुल येथील बॉक्सिंग हॉल या ठिकाणी संपन्न झाल्या. सदरील स्पर्धेत अध्यक्ष म्हणून तालुका क्रीडा अधिकारी पोले सर, प्रमुख पाहुणे म्हणून तालुका क्रीडा संयोजक रणजित काकडे, जिल्हा बॉक्सिंग संघटनाचे महासचिव धनंजय बनसोडे, क्रीडा अधिकारी सुयश नाटकर, रोहन औंढेकर, प्रिन्सिपल श्याम सुंदर मुंडे, ज्ञानोबा कुंदळे, दीपक राऊत, चैतन्य पाळवदे, समीक्षा अवचार, मोनाली धनगर हे होते. सदरील स्पर्धेत जिल्ह्यातील विविध ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात बॉक्सिंग खेळाडूंनी सहभाग नोंदविला. प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर सांगितले की प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपला सर्वांगीण विकास खेळाच्या माध्यमातून करावा. बॉक्सिंगसारखा खेळ ग्रामीण भागात पोहोचला आहे व परभणी येथे आंतरराष्ट्रीय दर्जाचे बॉक्सिंग सेंटर उपलब्ध आहे. त्यांच्या ग्रामीण खेळाडूंनी लाभ घ्यावा. जिल्हा बॉक्सिंग संघटनेचे महासचिव धनंजय बनसोडे, आंतरराष्ट्रीय कोच यांचा सन्मान सामाजिक कार्यकर्ते युनुस कच्छी, पत्रकार दिलीप बनकर यांनी केला.
नमस्कार. जिल्हा क्रीडा व युवक संचालनालय, जिल्हा क्रीडा परिषद आणि परभणी जिल्हा बॉक्सिंग संघटनेचे यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय ग्रामीण स्पर्धा संपन्न झाल्या. सदरील स्पर्धा जिल्हा बॉक्सिंग संघटनेचे महासचिव, आंतरराष्ट्रीय कोच धनंजय बनसोडे सर यांच्या हस्ते पार पडल्या. इथं ग्रामीण भागातून आलेल्या सर्वात जास्त मुलींची संख्या होती आणि इथं छान प्रकारे स्पर्धा आपण पार पाडलेल्या आहेत.
धन्यवाद.